मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके आदरणीय जे स्वर्गवासी झाले निंबाळकर सर यांचा सर्जासुद्धा आजच्या या वडगावच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज सर्व नामांकित बैल आहेत ती खूप लवकर लवकर इथे येण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, कारण आजचा हा मैदान खूप भव्य दिव्य होणार आहे. त्याच्यातच खूप मोठी रक्कमसुद्धा या एक नंबरच्या गाडीला मिळणार आहे, ती म्हणजे 5 लाख रुपये. आणि त्या मैदानामध्ये आज सर्व काही जी बैला तुम्हाला पलताना दिसतील, नक्की त्यांच्या सर्वांचे अपडेट तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज सरांचा सर्जा आणि दुसरा कुठला बैल आहे?
वैभव तेजा.
वैभव शेठचा तेजा. आज सर्जा, आता वैभव शेठ पण येतात का?
आहे का?
चालेल चालेल. वैभव शेठ कदम गिरवी यांचा तेजा. आणि शकता मित्रांनो, नक्की सरांची इच्छा होती की सर्जा मैदानामध्ये खूप मोठ्या मैदानामध्ये पलावा आणि खरोखर सरांचं स्वप्न पूर्ण करतोय तो सर्जा. आज मोठी मोठी नामांकित मैदानं गाजवताना दिसतोय. सोबत तुम्ही बघू शकता गिरवीकरांचा तेजा सुद्धा एकच टेम्पोमध्ये दोघं आलेले आहेत. तर टेंभुर्लीकरांचा गोल्डन पण दाखल झालेला आहे. आणि याचं नाव काय?
बादल.
बादल. आज हीच गाडी पळणार आहे का?
हा, हीच गाडी.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी, काय वैशिष्ट्य काय सांगाल आजच्या मैदानाचे?
आहेत मैदान चांगले आहे, काळा रान आहे कसं.
कुठेतरी शेतकऱ्यांचा म्हणजे विचार केला गेला आहे आणि हे जी बक्षीस आहे ना, खरोखर एक काहीतरी एक इतिहास रचण्यासारखी बक्षीस आहे.
हा, शेतकरी विचारा. हा, बरोबर आहे. 100%. एक नंबर आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि समोरच तुम्ही बघू शकता वाईकरांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता सुद्धा आजच्या या मोठ्याच मैदानामध्ये दाखल झालेला आहे. समोर तुम्ही त्या साईडला सिकंदर पण बघू शकता. खरोखर सिकंदर पण यावर्षी खूप नावारूपाला येत आहे. कुठेतरी चांगले चांगले पायऱ्यामध्ये पळून तो पण आता या सीझनला चर्चेतच असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
शेटना आल्या
नाही अजून शेट येणार जरा जमाना.
कुठेतरी आजचा हा भव्य दिव्य आयोजन आणि जो मोठा मैदान बोलतात त्या मोठ्या मैदानामध्ये आपला मोठा वस्ताद दाखल झालेला आहे.
दाखल झालं.
काय आजचा नियोजन काय सांगू शकता का?
नियोजन सेटने केलेलं त्यांनाच नाही.
आणि पैरे वेगवेगळे आहेत का घरची गाडी पळणार आहे?
नाही, वेगवेगळे.
वेगवेगळे आहेत ना. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि या साईडला तुम्ही बघू शकता ज्यांनी एक खूप मोठा मैदान गाजवला मथुरसोबत पळून, तोच म्हणजे फौजींचा म्हणजे शिरसवडीकरांचा रायफल सुद्धा आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजचं नियोजन काही सांगू शकता का तुम्ही?
आजचं नियोजन ड्रायव्हरने केलंय.
पैरा गुपित असणार आहे का?
हां, पायरा गुपित नाही, पण ड्रायव्हरना माहिती आहे, ड्रायव्हर अजून आले नाही.
ते आल्यानंतर कुठेतरी आजच्या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी एक नामांकित बैल सर्व आलेली आहेत, काय सांगाल सर्वांसाठी?
हां. नाही, सगळे आज मोठं मैदान असल्यामुळे नामांकित बैल आलेले आहेत आज आणि सर्व
कुठेतरी आज मुंबईकर नक्कीच रायफलला पलताना पाहणार आहेत, कुठेतरी त्यांचा आशीर्वाद रायफलच्या सोबत आहे.
आहे. हो,
तुम्ही काय बोलाल मुंबईकरांसाठी?
मुंबईकरांचा आशीर्वाद आणि चाहत्यांचा त्याचा आशीर्वाद आहे त्याला, त्याच्यामुळं तो असाच गुलालात राहावा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणलाय?
आपला सासवडचा, सासवड पिसोरेकरांचा मल्हार.
मल्हार.
हो.
किती वाजता आले आज?
आत्ता आम्ही रात्री 10 वाजता निघालो, इथं 5 वाजता पाठी बसलो.
पहाटे 5 वाजता पोहोचलो.
हो.
काय नियोजन सांगू शकता का आजचा काय असं?
नियोजन या बारक्या भावानी केलंय, त्यामुळे मी नाही सांगू शकत.
म्हणजे पैरा गुपित असणार आहे.
गोपीत पायरा आहे.
या मैदानाविषयी काय बोलाल?
मैदान एक नंबर आहे, खरंच खूप सुंदर मैदान आहे.
शेतकऱ्यांचा विचार केला गेला आहे कुठेतरी आणि अशी मैदान म्हणजे कालाची गरज आहे.
हो, एकदम एक नंबर. हो, बरोबर. खरंच म्हणजे
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता जालन्यावरनं घरचा साज उतरवलेला आहे. पूर्ण गाडी चाललेली आहे. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना पहिले.
नमस्कार. संभाजीनगरहून आलो आम्ही. घरचीच गाडी पडणार आहे, गुन्ह्यान राजा.
गोन्या आणि राजा. राजा मला वाटतं या आहे का, आवताचा आहे का? याच्या आधी कुठं पळाली काही गाडी?
नाही, पहिलीच बार.
पहिल्यांदाच, म्हणजे आजचा हा पहिलाच मैदान आहे या जोडीचा.
पहिलाच प्यार.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, बाल्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कुठेतरी आता इथं कोणी नाही आहेत, आल्यानंतर इथं विचारूया आपण त्यांना आज काय नियोजन असेल, पण तोपर्यंत आपण दुसरी बाईला बघूया. आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला, पाठी दाखवला, नेलं त्याला. आणि तुम्ही बघू शकता जो टेंट खरोखर त्याच्या जे चाहते आहेत त्यांनी एक भेट म्हणून त्याला टेंट दिलेला आहे. कुठेतरी बघा सावली त्याला कशी भेटावी, चाहत्यांची नेहमी एक इच्छा असते आणि ती इच्छा आज बकासूर पळून सर्व चाहत्यांना आज नक्कीच एक चांगल्या रूपामध्ये दाखवणार आहे. तर मैदानामध्ये दाखल झालेले ते आपण बघितलं आहे आणि अजून कोण कोण आले ते पण बघूया. तर मंडळी, फाटी पण खूप चांगली, नियोजन पण खूप चांगला. आता काही क्षणातच आपला हा मैदान चालू होऊ शकतोय, कारण लोटचं जे लोट उडवण्याचा जो काम आहे तो आता थोड्या टायमामध्ये आपल्याला पार पडताना दिसेल. आणि काही त्या सर्व अपडेट असतील त्या तुम्ही ऐकत असाल. आता मैदान पण चालू होते थोड्या टायमामध्ये, अजून बघूया कोण कोण आलेत आणि काही सर्व अपडेट तुम्हाला नक्की भेटत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.